पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खड्ड्यांचा महापूर असलेल्या पुणे कोल्हापूर हायवेच्या दुरावस्थेच्या विरोधात तीव्र आंदोलन शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता करण्यात येणार आहे. या आंदोलनासाठी वाई, खंडाळा, महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघातील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी आणेवाडी टोलनाका येथे उपस्थित राहणार आहेत. हे आंदोलन खेड शिवापूर टोलनाका, आणेवाडी टोलनाका, तासवडे टोलनाका, किनी टोलनाका या ठिकाणी होणार आहे. किनी टोलनाका कोल्हापूर येथे आमदार माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वात कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते करणार आहेत. कराड सातारा येथे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण व महाराष्ट्राचे माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या नेतृत्वात कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आंदोलन करणार आहेत. आणेवाडी टोलनाका येथे वाई विधानसभा मतदारसंघातील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी त्याचबरोबर सातारा तालुका, कोरेगाव तालुका, जावळी तालुका व इतर काँग्रेस पदाधिकारी आंदोलन करणार आहेत. खेड शिवापूर टोलनाका पुणे येथे आमदार संग्रामदादा धोपटे व पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी करणार आहेत. वाई विधानसभा काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेसचे युवा नेते जयदीप शिंदे यांनी आवाहन केले आहे की जनतेने या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. हे आंदोलन करत असताना सर्व वाहने मोफत सोडण्यात येणार आहेत.
कालच आदरणीय पृथ्वीराज बाबा, आमदार बंटी साहेब, आमदार विश्वजित कदम साहेब, आमदार संग्राम थोपटे दादा यांच्या बरोबर प्रमुख कार्यकर्त्यांची, प्रमुख नेत्यांची सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे यातील पदाधिकाऱ्यांची VCद्वारे कॉन्फरन्सिंग झाली. कोल्हापूर ते पुणे ह्या महामार्गावरती जे प्रचंड प्रमाणामध्ये खड्डे निर्माण झालेले आहेत, रस्त्याची कामं चाललेली आहेत, त्याच्या अनुषंगाने ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होती. त्यामध्ये सर्व नेत्यांच्या आदेशानुसार कोल्हापूरपासून ते पुण्यापर्यंत असणारे जे टोल नाके आहेत, मग त्यामध्ये कोल्हापूरचा तासवडे टोलनाका असेल, आणेवाडी टोलनाका असेल, परत पुण्याचा खेड शिवापूर टोलनाका असेल आणि राहिलेले टोलनाके, या सगळ्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या त्या ठिकाणी हे आंदोलन होणार आहे. ह्या आंदोलनामागचा एकच मेसेज असा आहे की रस्तेच नाहीत, खड्डेच आहेत सगळीकडे, तर टोल कशाला? आणि माझ्या मते बाबांनीही सांगितलं आहे की तरतूद अशी आहे की रस्ते पूर्ण होतोपर्यंत टोल घेतले नाहीत पाहिजे किंवा 75% रस्ते पूर्ण असल्याशिवाय टोल आकारणी नाही झाली पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्ही पाहिलं तर आपला जो कराडचा टोल नाका आहे आणि आपला वाईचा आणेवाडी टोल नाका आहे, ह्याच्यातलं जे डिस्टन्स आहे नियमानुसार 60 किलोमीटरचं डिस्टन्स अंतर त्यामध्ये असावं लागतं, ते भरत नाही. त्याचप्रमाणे पुणे ते आपलं हा जो टोल नाका आहे आणेवाडी, हे देखील डिस्टन्स 60 किलोमीटर भरत नाही. मग त्याला पर्याय म्हणून काय असतं, तर तिथल्या जे स्थानिक गावं आहेत त्यांना मोफत पासेस द्यावे लागतात. ती देखील प्रक्रिया अद्याप झालेली नाही आणि त्यामुळे आपल्या वाई तालुक्यातील बरेचशा गावांना त्याचा असंख्य म्हणजे येता जाता जे रोज सातारला जातात या लोकांना खूप त्रास होतो. पावसाळ्याचे दिवस आहेत, मोठ्या गाड्यांमध्ये बऱ्यापैकी लोक प्रवास करतात आणि टोल त्यांना भरावा लागतो आणि मग बरेचदा तिथं भांडणं होतात, बाचाबाची होती आणि टोल नाक्यावरती असलेले जे कर्मचारी आहेत ते त्यांच्या तुम्ही मागच्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, ते कशा पद्धतीने लोकांशी, सर्वसामान्य लोकांशी वागतात, तशा सगळ्या गोष्टी होतात. तर ह्याला वाचा फोडण्यासाठी सर्व काँग्रेस उद्या रस्त्यावर उतरणार आहे आणि यामध्ये वाई विधानसभेच्या माध्यमातून आम्ही सगळे वाई खंडाळा महाबळेश्वरचे अध्यक्ष असतील, सगळे पदाधिकारी असतील, आम्ही सगळे जाऊन तिथं आंदोलन करणार आहोत. माझी विनंती आहे की वाई तालुक्यातील वाई विधानसभा मतदारसंघातील व आसपासच्या लोकांनी खूप संख्येने, भरपूर संख्येने तिथं येऊन सहभागी व्हावं. आम्ही टोल नाक्यावरती गाड्या अडवणार नाही आहे, आम्ही टोल नाक्यावरती शांततेत आंदोलन करणार आहे. आम्ही फक्त मोफत टोल करून देणार आहे की ज्या गाड्या तिथं अडवल्या जातात त्यांना मार्ग मोकळा करून देणार आहे. अशा स्वरूपाचं हे आंदोलन असणार आहे. कुठलेही हिंसक पद्धतीचं हे आंदोलन नसणार आहे, कुठलीही रस्ता रोको त्यामध्ये नसणार आहे. आम्ही सरळ फक्त एवढंच आहे की उद्यापासून टोल मुक्त झाला पाहिजे, जोपर्यंत रस्ते पूर्ण होत नाहीत तोपर्यंत टोल आकारणी झाली नाही पाहिजे, ही आमची काँग्रेस पक्षाची यामध्ये मागणी आहे. आणि त्यानुसार आम्ही आमचे जे वरिष्ठ नेते त्यांच्या आदेशानुसार उद्या टोल नाक्यावरती आणेवाडीच्या आंदोलन करणार आहोत.
काल आदरणीय पृथ्वीराज बाबा, बंटी पाटील तसेच विश्वजित कदम ह्या काँग्रेसच्या सर्व नेत्यांच्या बरोबर व्हिडिओ कॉन्फरन्स झाली. त्यामध्ये असा निर्णय झाला की पुणा ते कोल्हापूर हा जो हायवे आहे तो अतिशय खराब रस्ता झालेला आहे. धड माणसाला चालताही येणार नाही, गाड्याची तर फार वाईट अवस्था आहे. आणि हे सगळं असताना प्रशासन बिलकुल लक्ष देत नाही आणि टोल नाक्यावर प्रचंड प्रमाणात टोल वसुली चालू आहे. तर या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी उद्या शनिवारी हायवेला आंदोलन करायचा मोठा निर्णय झालेला आहे.
कोल्हापूरची मंडळी कोल्हापूरला हे करणार, कराडमध्ये सांगली आणि कराड मिळून तासवडे टोल नाक्यावरती आंदोलन केलं जाईल. संग्राम थोपटे पुण्याच्या खेड शिवापूरच्या तिथं आंदोलन करणार आणि वाई, कोरेगाव, सातारा इथली मंडळी आणेवाडी टोल नाक्यापाशी मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहेत. आम्ही वाई खंडाळा अध्यक्ष सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन उद्या आणेवाडी टोल नाक्यावरती मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत.